नमस्ते, मी शिल्पा आकार रांगोळी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आपली संस्कृती, आपली कला, आपली रांगोळी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या चॅनल थ्रू दाखवण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न असतो आणि म्हणूनच आपल्या सणाला घराची शोभा वाढवण्यासाठी दारातली रांगोळी मात्र आपल्या कामी येते. रोज सकाळी तासन तास बसून पाठ दुखवून रांगोळी काढायला आजकाल वेळ कुणाकडे असतो? समजा काढलीच तर ती वाऱ्याने उडते, मुलांच्या पायाने पुसली जाते आणि रोज नवीन नवीन डिझाईन कुठून आणायच्या या सर्वच कन्फ्युजनमध्ये आपण नेहमीच असतो. पण आज आम्ही घेऊन आलो आहे अगदी तुमच्यासाठी स्मार्ट सोल्युशन. रेडी रांगोळी हा एक स्मार्ट सोल्युशन आहे, पण त्याचबरोबर रेडी रांगोळीमध्ये अजून एक आविष्कार आम्ही ह्या चॅनल थ्रू दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. अशा आणि अशा भरपूर रेडी रांगोळी तुम्ही बनवून ठेवल्या असतीलच, पण त्याचबरोबर रेडी रांगोळी करताना अगदी पेंटिंग चांगलं असायला हवं, आपण आर्टिस्टिक असायला हवं, ब्रश नीट वापरता आला पाहिजे, कारण आपल्याला अशी बॉर्डर व्यवस्थित करता आली पाहिजे, नाही का? पण ती बॉर्डर करता येत नाही रे. रेडी रांगोळी बनवायची आहे पण ब्रश वापरता येत नाही आहे, कलर वापरता येत नाही आहे, काय करायचं? तर एक स्मार्ट सोल्युशन, पेंट मार्कर वापरायचा. आता तो कसा दाखवते, सांगते या पूर्ण व्हिडिओमधून. कॅमलिन पेंट मार्कर बरोबर अजून काय काय मार्केटमध्ये ऑप्शन अवेलेबल आहेत ते सुद्धा आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय. इथे पहा, खूपच छान अशी समईच्या भोवती शोभेल अशी दिसणारी पेंट मार्करने बनवलेली रांगोळी. पहिली गोष्ट म्हणजे आपण इथे कॅमलिन पेंट मार्कर वापरला आहे, म्हणजे होता, पण बऱ्याच रांगोळींमध्ये आपण हा कॅमलिन पेंट मार्कर वापरला आहे. बरेच आपले मैत्रिणी, माझ्या मैत्रिणी, आमचे फॉलोवर्स हे विचारत राहतात की पर्मनंट मार्कर वापरला तर चालेल का? नाही. व्हाईटनर वापरला तर चालेल का? नाही. काही पर्मनंट इंक वापरली तर चालेल का? नाही. आपल्या पहिल्याच्या रेडी रांगोळीमध्ये आपण काय करायचो, बॉर्डरसाठी फेविक्रिल ॲक्रेलिक कलर वापरायचो. त्यामध्ये लाईन्स एकदम शार्प यायला हवेत. झिरो ब्रशने बॉर्डर करणं खूप कठीण जायचं, हो की नाही? पण आता हे वापरण्याची तुम्हाला जर समजत नसेल की कसं वापरायचं, झिरो नंबरचा ब्रश वापरता येत नाही आहे, पेंटिंग तुमचं चांगलं नाही आहे, घाबरून जाऊ नका. आपण आणलं आहे एकदम स्मार्ट सोल्युशन. OHP sheet आणि OHP शीटवरच्या बऱ्याच डिझाईन्समध्ये तुम्ही ह्या वेगळ्या वेगळ्या रंगांचा वापर करून आपल्याकडे एखादी रांगोळी बनवून नक्कीच ठेवू शकता. आता याला काही ऑल्टरनेटिव्ह आहे का? हो आहे, तो सुद्धा आपण या व्हिडिओमधून दाखवणार आहोत. हा पहा, सोनी ब्रँडचा ऑफिस मेट म्हणून पेंट मार्कर मी मार्केटमधून पाहिला वापरून, आणि तो सुद्धा ना मैत्रिणींनो कॅमलिन पेंट मार्करसारखाच वापर होतोय हो. म्हणजे ना तो पटकन निघून जातो, ना त्याला स्क्रॅचेस येतात. अगदी डिक्टो कॅमलिन पेंट मार्कर बघा ना, फास्ट ड्राईंग डाईंग होतं. प्लस आपण कोणत्याही ॲल्युमिनियम, कोणत्याही OHP sheet, कोणत्याही मेटलवर ह्याला वापरू शकतो. सिरॅमिक, ग्लास, वुडन कोणत्याही बेसवर तुम्ही वापरू शकता. आणि हा मेड इन इंडिया आहे आणि त्याचबरोबर हा स्वस्त पण आहे. अगदी 40 ते 45 रुपयापर्यंत हा पेंट मार्कर अवेलेबल आहे. म्हणजे कॅमलिन पेंट मार्कर जवळपास 60 रुपयाला आहे आणि हा मला मिळाला मार्केटमध्ये तर मला 50ला मिळाला, पण जर तुम्ही बार्गेन केलात आणि जर तुम्हाला ह्यापेक्षा पण कमी प्राईसमध्ये मिळालं तर नक्कीच ऑनलाईनही याची लिंक अवेलेबल आहे. अगदी 40 ते 50 रुपयामध्ये हा पेंट तुम्हाला मार्कर मिळून जाईल. तुम्ही जर कॅमलिन पेंट मार्कर बघितलात तर सेम फीचर्स तुम्हाला त्या पेनावर सुद्धा दिसतील. आता आपल्याला कोणता पेन घ्यायचा आहे? आपल्याला पेंट मार्कर घ्यायचा आहे मैत्रिणींनो, आणि तो paint marker metal body paint marker असलाच पाहिजे. म्हणजे तो कोणत्याही मेटलवर चालणारा असला पाहिजे. मेटलवर का? कारण आपण OHP शीटवर काम करणार आहोत, ट्रान्सपरंट शीटवर काम करणार आहोत. रेडी रांगोळी बनवून घेण्यासाठी आपण त्याला ट्रान्सपरंट शीटवर आपल्या पाहिजे त्या डिझाईन्स आपण ड्रॉ करून बघणार आहोत. त्यामुळे पेंट मार्कर आणि मेटल बॉडी हे कॉम्बिनेशन असणं फारच गरजेचं आहे. चला ह्यापुढे बघू की हे काम कसं करतंय.
हे पेन पंप ॲक्शनवर काम करतात. म्हणजे काय, आधी हा पेन जोरात हलवा, तुम्हाला त्यातील बॉलचा आवाज येईल. नंतर त्याच्या टिपवर म्हणजेच त्याच्या नीपला अगदी सरफेसवर व्यवस्थितरित्या आकारानुसार मार्क किंवा फिरवा. शाई नीपमध्ये उतरेल आणि तेव्हाच त्या शीटवर ते इंक यायला सुरुवात होईल. एक दोनदा तुम्ही प्रॅक्टिस करून घ्या या पूर्ण OHP शीटवर आणि नंतरच तुम्ही तुमच्या डिझाईनवर काम करायला सुरुवात करा. तुम्ही आर्टिस्टिक नाही आहे, तुम्हाला जराही कोणतेही डिझाईनचे बेस येत नाही, घाबरू नका. डिझाईन काढण्यासाठी तुम्हाला खूप आर्टिस्टिक असण्याची गरजही नाही. गुगलवरून तुम्हाला आवडणारी कोणतीही रांगोळी आउटलाईन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, पण त्याची प्रिंटआउट काढून आणा. प्रिंटआउट OHP शीटवर खाली ठेवा. ती शीट हलू नये म्हणून कानाकोपऱ्यांना सेलोटेप लावा आणि मग त्यावर हे पेंट मार्कर वापरून बघा, तुम्हाला एक उत्तमोत्तम आउटलाईन मिळून जाईल. बघा ना, काही काही मैत्रिणी सांगतात किंवा बोलतात की रांगोळीमध्ये जी मजा आहे ती मजा या पेंट मार्करमध्ये कुठे? त्यांचंही बरोबरच आहे, पण आपण त्यांच्यासाठी ही शोध किंवा ही आविष्कार आणलेला नाही आहे. आपण कोणासाठी हे सगळं करतोय? ज्यांना खाली बसून तासन तास रांगोळी काढता येत नाही, ज्यांच्याकडे रांगोळी काढूनसुद्धा ती पुसली जाते, त्या सर्वांसाठी. इथे बघा, काहीशी तुम्ही अशी प्रॅक्टिस करून घेऊ शकता. हे एक छोटंसं कमळ मी तुम्हाला ह्या कॅमलिन पेंट मार्करने करून दाखवत आहे मैत्रिणींनो. आता जे मी मुद्दा सांगितला आहे ना, तो मुद्दा मला पूर्ण करायचा आहे. जसं की हे आपण ह्या अशा मैत्रिणींसाठी आणलं आहे.
की ज्यांना रांगोळी खूप आवडते काढायला, घर सजवायला आवडतं, कानाकोपऱ्यात रांगोळी काढायला आवडते, पण तेवढा वेळ नाही, तासन तास खाली बसू शकत नाही. आणि खरं सांगते, माझ्याकडे अशा बऱ्याच आणि बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट्स आणि मेसेजेस येतात, खूप खूप आशीर्वाद त्यांचे येतात की ह्या नवीन आयडियामुळे त्यांचे प्रत्येक घरातलं कॉर्नर ते कसे डेकोरेट करू शकले. त्यांचे खूप सारे डिझाईन्स त्यांनी शेअर केलेले आहेत मला की कॅमलिन पेंट मार्करमुळे त्यांचं रांगोळी काढायचं जे स्वप्न होतं, म्हणजे जे घराला सजवण्यासाठी नवीन नवीन डिझाईन्स त्यांनी काढून ठेवल्या होत्या, अगदी माझ्यासुद्धा आयडियामध्ये अशी डिझाईन्स मी कधी कॅमलिन पेंट मार्करने बनवलं नाही, तेवढ्या चांगल्या आणि उत्तमोत्तम डिझाईन्स त्या लोकांनी बनवल्या आणि मला शेअर केल्या. तेव्हा मला असं वाटलं की वाव, आपण जे काही करतोय ते आपल्या मैत्रिणींना खूप कामी येणार आहे. पहा ना, अगदी छोट्यातली छोटी डिझाईनसुद्धा मैत्रिणींनो तुम्ही अगदी 2 मिनिटात, हा 2 मिनिटात कंप्लीट करू शकता. आता पहा, आउटलाईन तर तुम्ही केली, पण आउटलाईन ही 2 मिनिटं सुकू द्या. तुम्ही फेविकॉल MRचं मिश्रण लावून त्यामध्ये रंगोळीसुद्धा घेऊ शकता बरं का. पण इथे आपण कॅमलिन पेंट मार्करचा वापर दाखवतोय, म्हणूनच हा लोटस मी कॅमलिन पेंट मार्करच्या रेड इंकने मी करून दाखवते आहे. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न असेल की हे वॉटरप्रूफ आहे का, हे निघत नाही ना, ह्याला स्क्रॅचेस तर येणार नाही ना? नाही हो, ह्या सगळे लेवल मी त्याचे करून पाहिलेले आहेत. तुम्ही त्याला धुवून पुसून काढा, काहीही होणार नाही, इतकं वॉटरप्रूफ आहे. मेटल बॉडी असल्यामुळे आणि पेंट असल्यामुळे हे इतकं वॉटरप्रूफ आहे की तुम्ही त्यावर काहीही केलं तरीही ही डिझाईन काही निघत नसते. आता परमनंट मार्करसारखीच काम करते बरं का. आणि हो, अगदी जर तुम्ही हे कलर्स नाही पण भरले आणि फक्त व्हाईट आउटलाईन ठेवली, खाली एखादा रंगोळीचं गालीचा अंथरला, गालीचा म्हणजे एखादा रंग ओतला आणि त्या शेपच्या वरती आपण जर हे व्हाईट बॉर्डर केलेली रांगोळी ठेवली ना, तरी ती अशी अप्रतिम दिसते ना मैत्रिणींनो. आमच्या ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण बरेच असे प्रकार आणि प्रयोग करून दाखवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही रेफर करू शकता. आणि अजून काय, रांगोळीची खरी शोभा ती पांढऱ्या टिपक्यांनी येते, पांढऱ्या कलरने येते आणि म्हणूनच आपण जास्तीत जास्त व्हाईट पेंट मार्करचा वापर केला आहे. पहा किती छान असं छोटंसं असं लोटस कंप्लीट झालेलं आहे. OHP sheet line to line cut करून घ्या आणि ती कट करून झाल्यानंतर हे लोटस तुम्ही घराच्या बाहेर बॉर्डरला वापरू शकता. अगदी तुम्हाला पाहिजे तिथे हे लोटस तुम्ही ना लावून ठेवू शकता. कॉर्नरला, वॉल पीसला, वॉल हँगिंग म्हणून सुद्धा याचा चांगला वापर करू शकता हो का.
आता फक्त फुलंच बनतात का? नाही हो, वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्ही या पेंट मार्करने बनवू शकता. अगदी समईभोवती, पाटाभोवती, ताटाभोवती आणि बऱ्याच आणि बऱ्याच अशा डिझाईन्स तुम्ही आर्टिस्टिकरित्या ह्या पेंट मार्करने बनवू शकता. आता ह्या कॅमलिन आणि ह्या ऑफिसमेट या दोन पेंट मार्करमधला फरक काय आहे? तर इथे तुम्ही पाहू शकता की कॅमलिन पेंट मार्कर हा थोडा थिक लाईनिंगवाला मार्कर आहे. तुम्हाला थोडं थिन लाईनच्या मार्कआउट करायच्या असेल, म्हणजे या बघा ह्या लोटस, आता तुम्ही पाहाल की मला लोटसचे डिझाईन्स खूप आवडतात का, असं काही नाही, पण लोटसच्या डिझाईन्स या माझ्या फेवरेट डिझाईन्स आहेत, त्या खूप छान वाटतात. आणि कमळ आहे ना, मुळात कमळाची जी परिभाषा आहे की ती चिखलात उगवतं आणि म्हणजे चिखलात असतं तरी ते इतकं सुंदर आणि मोहक वाटतं. अगदी त्याप्रमाणे आपली कला असली पाहिजे. ती कुठेही ठेवली, कशीही आपण हंतरली ना तरी ती तितकी सुंदर उठून दिसणारी हवी. आता पहा ना, हीच डिझाईन पहा. ही डिझाईन मी फक्त आपल्या नवीन ऑफिस मेट मार्करने केली आहे, म्हणजे थिन लाईन्स आहेत म्हणून, नाहीतर मी कॅमलिन पेंट मार्करशिवाय दुसरा कोणताच मार्कर वापरला नसता. पण थिन लाईन होत्या, अगदी बारीक बारीक लाईन होत्या आणि म्हणून मी इथे तो पेन वापरला. बघा समईच्या भोवती ही डिझाईन किती उत्तम दिसते ना. म्हणजे आत्ता बघा मार्गशीर्षच्या पूजा चालू आहेत आणि माझ्याकडे बऱ्याच आणि बऱ्याच अशा डिझाईन्स समईभोवतीच्या पण आहेत, पण तरीही अगदी थिन आउटलाईन करून सुद्धा ही डिझाईन कंप्लीट होऊ शकते. आता पहा, नंतर बॉर्डरची पण आपण एक डिझाईन बनवून ठेवू शकतो. म्हणजे आपल्या मैत्रिणींच्या अशा बऱ्याच असे डिमांड्स आहेत की बरेच असे डिझाईनचे प्रकार आहेत, त्यापैकी घराच्या उंबरठ्यावर असलेला बॉर्डर. तुम्हाला माहिती आहे का, घराच्या उंबरठ्यावर ब्लॅक पट्टी असते आणि त्या ब्लॅक पट्टीवर बऱ्याच वेळेला आपण कागदी स्टिकर, प्लास्टिकचे स्टिकर लागवत असतो. ते तर आपण रेडीमेड आणतो, अगदी कॉस्टली आणतो, पण हे तुम्ही घरच्या घरी असे OHP sticker बनवून ठेवू शकता नाही का. हे इतके सुंदर दिसतात, तुम्हाला सांगू, खरं सुंदर दिसतील. पहा, कॅमलिन पेंट मार्करचे असे variety and variety of pen, colourful pen तुम्ही वापरून खूप सुंदर सुंदर डिझाईन बनवू शकता. हा मैत्रिणींनो, ट्राय नक्की करा आणि आम्हाला कळवा की तुम्हाला ह्या आमच्या डिझाईन्स, आमची ही आयडिया आणि आमचा हा तुमच्यासाठी आणलेला आविष्कार आणि हा मस्त आणि मस्त असा हा जो यूज आहे पेंट मार्करचा हा कसा वाटला आणि या डिझाईन्स ज्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण करून बघितल्या आहेत त्या कशा वाटल्या आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि तुम्हाला माहिती आहे का, बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे, पेंट कुठे मिळेल, आमच्याकडे मिळत नाही. तर तुम्ही आमच्या चॅनल शॉपमध्ये जाऊन व्हिजिट का नाही करत? तिथे त्याची लिंक अवेलेबल आहे आणि व्हिडिओमध्ये सुद्धा ह्याचे लिंक्स आम्ही दिलेले आहेत. तुम्ही नक्कीच तिथे व्हिजिट करून हे तुमचे पेंट मार्कर लवकरात लवकर मागवून नवीन नवीन डिझाईन्स घरच्या घरी 2 ते 5 मिनिटात अगदी क्विक टू क्विक ह्याच्यामध्ये बनवून रेडी ठेवू शकता.
मग आजच हा पेन मागवा आणि घरच्या घरी अगदी क्विक टू क्विकमध्ये आपल्या सुंदर सुंदर डिझाईन्स नक्की ट्राय करा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन आणि भन्नाट आयडियासाठी. भेटूया अशाच मस्त मस्त व्हिडिओमध्ये. धन्यवाद.